Karjat Khalapur विधानसभा मतदारसंघात आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. महायुती तसेच महाविकास आघाडी यांच्यामध्ये विधानसभेसाठी उमेदवारी मिळवण्याकरता मोठी चुरस तयार होणार आहे. असे असताना सर्व इच्छुक उमेदवारांनी मतदारांना आकर्षित करण्याकरता विविध युक्त्या लढवण्यास सुरुवात केली आहे. भाजपचे कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांनी देखील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी तयारी सुरू केल्याचं दिसून येत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून किरण ठाकरे यांच्या माध्यमातून मतदारसंघात विकास कामांचा झंझावात सुरू आहे. त्यातच मतदारसंघातील समस्या जाणून घेत त्या तात्काळ सोडवण्याकरता आता किरण ठाकरे यांनी परिवर्तन हेल्पलाईन ॲप्लिकेशन तयार करून नागरिकांच्या विविध प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. परिवर्तन हेल्पलाईन या ॲपच्या माध्यमातून नागरिकांनी नोंदवलेल्या तक्रारी तसेच आवश्यक असलेली विकास कामे, त्याचप्रमाणे भेडसावत असणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी नागरिकांनी नोंद केल्यास त्यावर तातडीने कार्यवाही करून ती सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. यासाठी परिवर्तन हेल्पलाईन सुरू करण्यात आलंय. नुकताच या ॲपचा शुभारंभ कर्जत येथे करण्यात आला आहे. कर्जत खालापूरचे माजी आमदार सुरेश लाड तसेच भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या प्रमुख उपस्थितीत हे ॲप सुरू करण्यात आलंय. या ॲपच्या माध्यमातून नागरिकांनी नोंदवलेल्या समस्या किरण ठाकरे यांच्या माध्यमातून सोडवल्या जातील याची खबरदारी घेण्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांनी आपल्या समस्या परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवाव्या असे आवाहन किरण ठाकरे यांनी केलंय.
आज कर्जत मतदारसंघामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांची, सर्वसामान्य जनतेची कामं होण्याकरता आज परिवर्तन हेल्पलाईन आपण सुरू केलेली आहे. त्या माध्यमातून आम्हाला फोनद्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे किंवा ईमेलद्वारे आपण संपर्क करा. आपली कामं ही कुठल्याही प्रकारची कामं असतील, शासकीय असतील किंवा अनेक गावातले प्रश्न असतील, विकासात्मक कामं असतील, याकरता आम्हाला आमचा संपर्क साधा. धन्यवाद.
जनतेच्या सेवेकरता सुरू करण्यात आलेल्या या ॲपवर कर्जत खालापूरमधील नागरिक आपल्या समस्या तसेच तक्रारी किती प्रमाणात नोंदवतात आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी किरण ठाकरे यांच्याकडून किती तत्परता दाखवली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.